जयसिंगपूर येथील हेरवाडे कॉलनी श्री एक हजार आठ भगवान चिंतामणी पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराच्या वतीनं उद्या बुधवारपासून सहा फेब्रुवारीपर्यंत संपन्न होणाऱ्या त्रैलोक्य आराधना महोत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. या सात दिवसात विविध धार्मिक विधी व कार्यक्रम होणार आहे. महोत्सवासाठी जयसिंगपूर येथील हेरवाडे कॉलनीजवळ शिंदेमळा येथे भव्य असा धर्मसभा मंडप उभारण्यात आला आहे. श्रावक व श्रावकांच्या वाहनासाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था तसेच सकाळी व सायंकाळी आहाराची व्यवस्था करण्यात आली. महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या परिसरातील सर्व रस्त्यांचं डांबरीकरण करून सुशोभीकरण करण्यात आलंय. त्यामुळे हेरवाडे कॉलनी परिसरात धार्मिक व मंगलमय बनलेला आहे. बुधवारी सकाळी मंगल निनादानं सुरुवात होऊन सौधर्म इंद्र आगमन, ध्वजारोहण, जिनबिंब कलशस्थापन, इंद्र यजमान प्रतिष्ठा, विश्वशांती महायज्ञस्त्र प्रवचन यासह धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर पुढील सहा दिवस दररोज विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. या महोत्सवासाठी श्री एक हजार आठ भगवान चिंतामणी पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट, श्री त्रैलोक्य महामंडल आराधना महोत्सव समिती, जयसिंगपुरातील जैन अजैन कार्यकर्ते, दक्षिण भारत जैन सभेचे वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, हेरवाडे कॉलनी व परिसरातील समस्त श्रावक व श्राविका परिश्रम घेत आहेत.